नॉनव्हेज पोपटी ही बघा
नाही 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 डायरेक्ट खालून बाय.
बघा बघा. हा हा
शेवग्याची शेंग असते ना, शेंग्याबरोबर ती.
तिच्या आईवडिलांनी तिचे नाव ठेवले हे.
फूड स्टॉलवरनं घेतलेला आहे. रताळ्याचा श्रीखंड बघा, हे रताळ्याचा श्रीखंड आहे, पहिल्यांदाच ऐकलंय रताळ्याचा श्रीखंड. आणि हे विक्रीसाठी ठेवलंय. किती रुपये? पन्नास रुपये रताळ्याचा श्रीखंड.
मार्गदर्शक आणि आधारस्तंभ माननीय श्री अजय चौधरी साहेब यांच्या शुभ हस्ते आता श्रीफळ वाढवून आपल्या या कार्यक्रमाचे मोरया.
चलो Food festival लावलाय, परळ लालबाग फूड फेस्टिवल लावलाय. आणि हे बघा, हे बघा काय काय आहे तर पोपटी चिकन, चंपारण मटन, तांबडा पांढरा कोल्हापूर रस्सा, सावजीचं चिकन आहे. कसलं सावजी चिकन, काठी कबाब, आगरी कट्टा.
धन्यवाद सर्व महिला शक्तींना
आणि हा असणार आहे बारा तारखेपर्यंत आहे, बारा जानेवारीपर्यंत आहे.
पण काय आहे ना, आज मी जरा फेरी मारली, पण कसं झालं की आज इथे बरेचसे दुकानं अजून यायचे बाकी आहेत.
हा
म्हणजे जे जी मजा जी येणार येणार आहे ना, ते पुढच्या काही दिवसांमध्ये येणार आहे.
हा
आणि त्यामुळे बघत राहा हा food festival, हा जो व्हिडिओ आहे तो खूप सुंदर होणार आहे. आणि इथे तुम्हाला जर यायचं असेल तर खूपच बजेटमध्ये आणि व्यवस्थित खाद्य तुम्हाला बघायला भेटणार आहे. खायला प्यायला तुम्हाला पोट भरून
हार्दिक
बरोबर
खायला भेटणार आहे.
स्वागत.
खायला मिळणार आहे.
घरी जेवण बनवू नका, सरळ इकडे.
सर्वांना शुभेच्छा.
तर नक्कीच इथे या तुम्ही. मी तर आज तर आलो आहे, उद्या येणार आहे, परवा येणार आहे.
आमच्या विभागाचे हॅट्रिक केलेले आमदार आपल्या या food फेस्टिवलमध्ये ते करत आहे.
हे बघा, तीन तारीखला उद्घाटन सोहळा, चार तारीखला होम मिनिस्टर, पाच तारीखला चित्रकथी तालवादन, महाराष्ट्राची लोकपरंपरा, सात तारीखला डबलवारी, आठ तारखेला करावके आहे, नऊ तारीखला नृत्य स्पर्धा आहे, दहा तारीखला मंगळागौर, अकरा तारीखला दशावतार आणि पाककला स्पर्धा बारा तारीखला.
आगरी कोळी प्रदेशाच्या
असा हा बारा तारखेपर्यंतचा कार्यक्रम आहे.
स्टॉलला
आता आपण चाललो आहे स्टॉलला.
पण नक्कीच भेट द्या. मागच्या वर्षी सुद्धा यांच्या स्टॉलला भरभरून प्रतिसाद मिळालेला.
पहिला स्टॉल आहे रुचकल मालवणी. वा बघा, बांगडा फ्राय आहे, पहिला सुरुवातीलाच ठेवलाय बघा. आणि चिकन वडे थाळी सजवलेली आहे. नंतर पुरणपोळी आहे आणि आपले कोकणातले शिरवाळे बघा, रस्सा पण आहे सोबत, आंबोळी आहे, घावणे आहे, घावणे आहे. आणि इथले येथील आमदार अजय चौधरी सर आले आहेत, स्टॉल पाहणी करतायत.
थेट माजलगाववरून साक्षी महिला बचत गट आलेला आहे.
नमस्कार.
देवगडचे रुचकर मालवणी पदार्थ.
साक्षी महिला बचत गटाचा आहे. चिकन थाळी आहे, वजरी वगैरे इथे मिळेल. पुरणपोळी पण आहे तिकडे, भात. हो, मसाल्याचं आहे, गावरान गावरान काळ्या मसाल्याचं आहे.
बघा इथे कोथिंबीर वडी काय तळताय? कोथिंबीर वडी तळताय. कोथिंबीर वडी आहे, मसाला पापड आहे, आळूची वडी आहे. घरचा स्वाद, कलेजी मसाला चिकन. बघा चिकन किमा आहे. आणि हे हैदराबादी चिकन आहे का? साधा पिझ्झा आणि पोटॅटो स्प्रिंग फ्रेंच फ्राईज, चिंदर तंदूर बिर्याणी, चिकन टिक्का बिर्याणी, वेगवेगळ्या प्रकारची बिर्याणी आहे त्यांच्याकडे. कुठच्या कुठच्या प्रकारची बिर्याणी आहे तुमच्याकडे?
वरील सगळ्या सगळ्या आहेत आपल्याकडे सोळा प्रकारच्या चिकन बिर्याणी,
जमजम बिर्याणी काय?
चिकन, मटन आणि अंडा तिन्ही मिक्स.
तिन्ही मिक्स. ओके, उद्या असेल.
ती उद्या असणार.
चला, हे आमचंच आहे मैत्री कट्टा. आणि बघा हे पुरणपोळी आहे ना? पुरणपोळी आहे, परत तूप आहे, मोदक, घावणे चटणी आहे, गाजरचा हलवा आहे, कॉर्नचे आहेत.
पुरणपोळी, मोदक, घावणे चटणी, गाजरचा हलवा आहे, कॉर्नचे वेगवेगळे प्रकार, कॉर्न चाट, मूगभजी आहे आणि अ, दोन प्रकारचे समोसे आहेत.
हो, अरे वा वा वा. हे काय तळताय तुम्ही?
मूगभजी.
मूगभजी तळतायत. वा, चहा बरोबर बघा मूगभजी वर खायला इथे येऊ शकता. रताळ्याचा श्रीखंड बघा, हे रताळ्याचा श्रीखंड आहे, पहिल्यांदाच ऐकलंय रताळ्याचा श्रीखंड. आणि हे विक्रीसाठी ठेवलंय. किती रुपये?
पन्नास
पन्नास रुपये रताळ्याचा श्रीखंड.
पन्नास रुपये. जवळा भजी आणि जवळा भजी आणि अंड अंड वडापाव.
हां, अंडा वडापाव, जवला भजी बघा बघ. आणि हे माझ्या परिचयाचे आहेत, त्यांनी सांगितलं मला दहा दिवस इकडे ये, दहा दिवस घरी जाऊ नको जेवायला, इथेच ये असं असं त्यांचं सांगणं आहे. दहा दिवस येऊ ना इथेच?
हो, या या या. क्या चाहिए? पचास.
चला मग दहा दिवस मला इथेच यायचं आहे, घरी जायचं नाही आहे जेवायला संध्याकाळचं, दहा दिवस इथेच यायचं आहे. बघितलं, अजून काही स्टॉल लागायचे आहेत आणि बारा तारखेपर्यंत आहे.
पर्यावरण या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे.
तर आपण काही दिवसांनी परत इथे दोन दिवसांनी येतो आहे आणि परत एकदा व्हिडिओ करतो आहे.
अनेक वेगवेगळे सामाजिक उपयोग उपक्रम आमच्या हे पराग विठ्ठल चव्हाण आमच्या संस्थेचे सेक्रेटरी, माजी नगरसेवक आणि यांच्या संकल्पनेतून हा परळ लालबाग फूड फेस्टिवल सादर करण्यात येत आहे.
आता काही आपले यूट्यूबर्स मित्र येणार आहेत ब्लॉगर, त्यांच्यासोबत आता मजा मस्तीचा व्हिडिओ आपण पुढे पाहच, तुम्ही परत एकदा येणार आहोत या ठिकाणी भेट द्यायला. आणि अजून काही स्टॉल लागायचे आहेत बघा, अजून खाली आहे स्टॉल, अजून काही आहेत.
हे द्वितीय वर्ष आहे.
आणि मला वाटतं तिकडे हे पण आहे ना निखिल, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण आहे, ते पण आता चालू नाही आहे.
तिथं लहान लहान पोरांसाठी पण आहे आणि इथं आणि इथं पण सर्व छोट्या मोठ्या वस्तू वगैरे खरेदी करण्यासाठी असं.
आणि खरेदी करायला पण आहे काही सदरा वगैरे आहेत आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओत नक्की पाहू.
भरघोस प्रतिसाद या फूड फेस्टिवलला.
कोण स्टॉल घेतलेला आहे तो बघतो, हे करतो.
वडिलांनी तिचे नाव ठेवले हेमा. हेमा खूपच सुंदर असं नाव आहे.
चला चला बसा
आणि ती गायिका आपली पाच वर्षाची असताना तिच्या वडिलांचे नाटक साडी नेसलेल्या, कपाळावर सुंदर असं कुंकू लावलेल्या लता बसलेल्या आहेत.
बसा. वा
त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या.
वा.
अरे ऐक ना, मला
हा
Man of film industry of Bollywood Raj Kapoor साहब.
proper Malvani जेवण, कोकणी जेवण. हा. चांगला आला.
हल्ली चौदा डिसेंबरला राज कपूर साहेबांची शंभरावी
आणि एक इथे आहे, तो चेहरा दाखवत नाही आहे, विवेश लपवला आहे.
हंड्रेड बर्थ ॲनिव्हर्सरी, शंभरावी जन्मशताब्दी झाली आणि पूर्ण कपूर कुटुंबियांनी, पी एम नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा त्यांना श्रद्धांजली वाहिली.
ठीक आहे, पण आम्ही चांगला आस्वाद केला. आणि हा निखिल, हा हा असा सगळा आमचा ग्रुप आहे. अजून जण यायचे यायचे आहेत. तर हे बघा, आता Food Festival ला चाललो आपण. मी पुन्हा एकदा Food Festival ला आलो आहे. हा हा चल आहे. त्या दिवशी पूर्ण तयारी झाली नव्हती, तर परत एकदा आलो आहे आणि परत एकदा आता आपण फेस्टिवल फिरणार आहोत, एन्जॉय करणार आहेत. सोबत भ्रमंती एक प्रवास ना, भ्रमंती एक प्रवास वारंग आपल्यासोबत आहे, योगेश आहे, अजून दोघं जण येणार आहेत.
भ्रमंती.
चला, पहिलाच खेळण्याचा स्टॉल लागतोय, फ्रुट्स खाण्याचा आहे, पोहे, कैरी पण आहे, सरबत आहेत, कोकण मार्ट. नंतर इथे फिटनेसचे आहेत, टी शर्टही आहे तिथे प्रिंटेड.
याच्या साईजचा याच्या साईज.
तुम्हाला जे पाहिजे ते नावाचं टी शर्ट सगळं मिळेल इथे तुम्हाला. तुमच्याकडे कोणते कोणते नाव आहेत टी शर्ट?
हे बघा, भरपूर नाव आहेत आमच्याकडे. मी नाही सुधारणार, महाळशी, माय
बघा, मी सुधारणार नाही, महाआळशी, जगा आणि जगू द्या.
माय लाईफ,
अजून काय मग
भरपूर आहेत.
भरपूर आहे तसं.
झोपाळू लोक म्हणतील काय.
आणि हे बघा इथे एकटा जीव सदाशिव, हा ती तिथे मी, असे किती तासात मिळतात?
<laughs> ए, वर एका मिनिटात
एका मिनिटात तुम्हाला टी शर्ट. टी शर्ट पण का- काय with T shirt with print.
with print, T shirt with print, एका मिनिटात.
T shirt तुमच्याकडनंच घ्यायचे.
हा टी शर्ट आमच्याकडे साडेतीनशे रुपये.
किती रुपये? साडेतीनशे रुपये आहेत. तर बारा तारखेपर्यंत आहे, तुम्ही या इथे आणि टी शर्ट घेऊन जा.
तुम्ही कोणतं घेताय अजून?
मला बनवून घ्यायचं आहे एक स्पेशल, ऐका ना.
आई स्पेशल ऐका ना. हो ऐका ना.
T shirt prints.
हा
हो, बघा नवीन टी शर्ट लाडोबा.
लाडोबा. मी सुधारणार नाही, हे तुझ्यासाठी आहे खास. माऊली स्वीट्स. नंतर हे बघा, तुम्हाला किचनसाठी लागणारे किचनसाठी लागणारे वस्तू तुम्हाला इथे मिळतील. एकशे वीस, एकशे पन्नास, हे बघा असे आहेत. आणि महिलांची गर्दी आहे इथे, प्रचंड गर्दी झालेली आहे रविवारची आज खरेदीसाठी.
घ्यायचं आहे का? हा मला कॉपीराईट.
कुर्ते पण आहेत इथे. कसे आहेत कुर्ते? साडेतीनशे रुपये. साडेतीनशे रुपयाचे कुर्ते आहेत. हे लोणचं इथे महिलांचे अस्सल
या शंभरला चार घ्या, शंभरला चार घ्या.
सोलकढी पण आहे.
सवाई मसाले शंभरला चार. बाबा जाधव.
बाबा जाधव मसाले. आणि हे बघा इथे स्पेशल आदिवासी ऑइल, केस तुमचे लांब होतील. बारा तारखेपर्यंत आहे बघा.
ये झड़ने गिरने वाला बालों को रुकावट करेगा, घना ग्रोथ करेगा, हेयर फॉल डैंड्रफ हटाएगा, जड़ों जड़ों से बचेगा।
आदिवासी वाले ऑइल वाले आले तिथे.
सिर्फ चार दिन के अंदर में जो झड़ने गिरने वाला बालों को रुकावट नहीं हुआ तो हमारा बॉटल वापस कीजिए, आपका पेमेंट आपके हाथ में हो जाएगा. ये नेचुरल हर चार दिन के बाल में चार दिन के जो झड़ने गिरने वाला बालों को रुकावट नहीं किया तो हमारा बॉटल वापस कीजिए, आपका पेमेंट वापस लेके जाइए.
चार दिन में बाल.
ये नेचुरल हर्बल आयुर्वेदिक जड़ी बूटी का तेल है सर, एक सौ आठ जड़ी बूटी डाल के तैयार किया गया तेल है सर.
कितने का ये?
सर ये पंद्रह सौ का है, हजार में दे रहे हैं.
अच्छा, पंद्रह सौ का हजार में दे रहे. ओके चला, क्या घेतो नाही आता, आता नाही घेत.
आइए मैम, बालों के लिए तेल है सर, आदिवासी हेयर ऑयल है सर. झड़ने गिरने वाला बालों को रुकावट करेगा, घना ग्रोथ करेगा, हेयर फॉल डैंड्रफ हटाएगा, जड़ों जड़ों से बच्चे आएगा सर.
हां चला, सौंदर्य साधनांचा इथे बघा. कुरडई, पोहा, चावल, ठेचा पापड आहेत. आणि हे काय नाचणीचे आहेत का?
हा, नाचणी नडी आहेत.
नाचणी आहेत ना, मला वाटलं त्या.
हा, मक्का बटाट्याचे पापड आहे, तांदळातून चिरा पापड आहे, मल्टीग्रेन आहे.
हे बटाट्याचे आहेत का?
हो, मक्का पापड आहेत.
बटाट्याचे आहेत. मग साधना फूड्स, सावंतवाडीची लाकडी खेळणी हे बघा. तर इथे सावंतवाडीची खेळणी आहे, लाकडी खेळणी सावंतवाडी. अच्छा हा दिसतंय ना, सावंतवाडीमधील लाकडी खेळणी अजूनही परंपरा टिकवली सावंतवाडीनी आणि तीच इथे लाकडी खेळणी घेऊन आली आहे. तर इथे इथे बारा तारखेपर्यंत अवश्य भेट द्या.
हे काय आहे?
कॉईन आहे.
हा, कॉईन टाकायचं आतमध्ये. जादू. अरे
कॉईन गायब पण होतो.
तसं आपल्याकडे हे पण आहे. तर यात अंड्याचं बलक आहे की नाही,
हा हा
हे मी बाजूला काढते,
हा
म्हणजे कॅमेऱ्यातनच घेते ना.
अरे जादू. हे लहानपणी जादू केले लहान मुलांना ते.
एक्झॅक्टली हे फोन वगैरे पेक्षा हे खूप छान आहे.
हा हा
कारण याच्यात मुलं म्हणजे थोडं पाठीमागे पण जाऊन हे करू शकतात. आपली संस्कृती समजण्यासाठी हे बघा, सॉफ्ट टॉईज मध्ये हे राम लक्ष्मण.
अच्छा. हे सॉफ्ट टॉईज मध्ये आहेत का?
हो, हे हजारचा सेट आहे, पण हे सगळे हँडमेड आहेत.
हे कसे आहेत? हँडमेड आहेत.
हा,
ओके. पहा किती सुंदर असे सुबक असे आहेत ना. वा, हँडमेड असे बघा टॉईज. भारी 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 भारी.
हे आपल्या मुलांना कळण्यासाठी आपल्याकडे स्टोरीज बुक पण येतात, रामायण, महाभारत किंवा असं लहान मुलांना त्याच्यात संस्कृतीचं म्हणजे डायरेक्ट मुलं बोर होतात, पण या खेळाच्या मार्फत आपण त्यांना समजावून सांगू शकतो आणि हे आवडीने घेतात.
बरोबर. अच्छा. Okay ओके. A C for cow.
हा, A for Arjun,
Okay.
Bhim, हे असं हा
वा वा. म्हणजे सगळं संस्कृती आणि आपल्या परंपरेच्या नुसार वगैरे सगळं जपणारे सगळे तुमच्याकडे सगळे.
परंपरेच्या नुसार या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत.
हा मग
हे पूर्वी मिळायचं सगळं.
हा वा वा. सतरंजा, बेड, चटई असं आहे. चला पुढे चला.
बालनगरी इथं पण नंतर बघा.
हा बालनगरी नंतर इथे येऊया. इथे बालनगरी आहे तर आपण नंतर भेट देऊया.
इथे बांगड्या आहेत
ह्या बांगड्या आहेत इथे.
तुमच्या गर्लफ्रेंडला, बायकोला देण्यासाठी.
आमच्या नाही, तुमच्या तुमच्या आमच्या बायकोना वगैरे इथे आलं तर आमचा खर्च वाढेल इथे. किचन्स आहेत, लहान मुलांसाठी खेळण्याचे स्टॉल आहेत इथे. हे बघा वेगवेगळे खेळण्याचे स्टॉल आहेत. नंतर इथे मा इथे हे बघा इथे पाव वे मंचुरियन्स आहेत इथे. पाणीपुरी, खरवस, गोळा आहे. आणि इथे नमस्कार. काय काय घेतलं?
थोडासा कंटाळा यायला लागलाय.
काय काय घेतलंय? हे बघ, पोपटी, पोपटी घेतली.
पोपटी घेतली आम्ही, पोपटी.
तू खाल्लीस की ना पोपटी? कशी वाटली पोपटी? चांगली? पहिल्यांदाच खाल्ली असेल पोपटी त्याने. हा चला, हो चला चला चला.
सगळ्यांनीच पहिल्यांदा खाल्ली.
हे बघा पोपटी, पोपटी आली आहे गरमागरम. हे व्हेज आहे की नॉनव्हेज आहे?
नॉन व्हेज आहे.
काय काय याच्यात?
चिकन आहे, अंडा आहे,
अच्छा, हे नॉनव्हेज पोपटी ही बघा बघा बघा.
वालाच्या शेंगा आहेत.
हा हा,
पार्सल करू.
कशी आहे?
प्लेट घेतली तर तीनशे रुपये, मडकं घेतलं तर पाचशे रुपये.
हां, अच्छा.
दहावाली देऊ?
आणि व्हेजवाली?
व्हेजवाली पण दोनशे रुपये प्लेट आहे आणि मडकं पूर्ण घेतलं तर पाचशे रुपये.
हो.
तोपर्यंत घास खाली गळ्याखाली उतरत नाही, बरोबर? बहुतेक जणांना माहिती असेल ना. कुठे काय करते? काय काय जण किचन प्लस ऑफिस, बरोबर?
क्या क्या है आपके पास?
गावाकडे बघितला तर किचन प्लस शेती, मरता आपली बाईली दोघं दोघं ठिकाणी.
ऑर्गेनिक है. जामुन का क्या क्या है? जामुन शॉर्ट है.
हा
हाँ, और क्या क्या है? Cold coffee.
या आता आपण हसतो, हे मी हसण्यासाठी जात आहे.
पुरणपोळी बघा, खानदेशी,
कसं या चौकटीमध्ये बांधलं जात आहे. बघा, ही चौकट असू दे त्या भिंतीवरल्या टीव्हीची, ती चौकट असू दे त्या हातातल्या मोबाईलची, नाहीतर ती चौकट असू दे धर्माची. ते वरती बसलेले आहेत ना, त्यांना जे तिला आपल्या काय सवय लागलेली आहे रील बघण्याची.
आज पिठलं भाकरी आहे, भरीत भाकरी आहे, थालीपीठ आहे, पुरणाचे मांडे आहे, शेगाव मसाला कचोरी आहे.
हा, तिला कंटाळा यायला लागलेला आहे, अंधार पडायला लागलेला आहे, म्हणून ती काय
जळगावमध्ये खानदेश खानदेशीच खाद्य संस्कृतीचे आहे.
खानदेशी संस्कृती.
विचार करते, आता मीच यांना शोधायला जाते.
तर खानदेशी संस्कृती दाखवणारे बघा कुठलं आहे.
म्हणून तिथे अरण्यात टाकते. अवघड असा तो डोंगर आहे, खाच
समोर आहे ब्ल्यू कलरचे डस्टबिन.
आणि शेगावची कचोरी आहे.
खळग्यांची वाट आहे, त्यातून चालता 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 हळूहळू पुढे गेल्यावर कपिल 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 काली मातेची भयावह मूर्ती प्रसन्न होते आणि पद्मिनीला बोलते, पद्मिनी
शेगाव कचोरी, शेगाव मसाला कचोरी, थालीपीठ आहे, पिठलं भाकरी, भरीत भाकरी आहे.
हे जे काही करतेस ते थांबव, मी प्रकट झाली आहे अव्हेंजर सारखी. हा हसता जिलगो, काय कळला? अव्हेंजर, हा एवढं माहिती. पद्मिनी, त्या दोघांची मस्तक त्यांच्या त्यांच्या शरीरावर ठेव, मी आशीर्वाद उजव्या हाताने देते. हो, काय केलं? उलटा सुलटा केल्या म्हणजे दिसता व्यवस्थित सगळा. हा, काय केलंय? देवदत्ताचं मस्तक ठेवलेलं आहे की जीव तयार झाला, बरोबर?
मैत्री कट्टा.
सर्वांगाने सर्व पूर्ण, एक पे एक ऑफर डिमांड. हा, आणि दुसरीकडे बुद्धिहीन आणि असा दुसरा जीव तयार झाला.
तर हे आमच्या लालबाग परळमधील महिला आहेत. त्यांनी ह्या मैत्रीचा कट्टा, मैत्रीचा कट्टा आणि त्यांचा हे बघा फूड स्टॉल आहे.
मातेने जसा आशीर्वाद दिला तसे ते मृत जीव जागता राहिले.
काय काय तुमच्याकडे?
क्षणी त्यांना काहीतरी वेगळं
खाऊन घेतो आधी
हां,
वेगळं जाणवायला लागलं.
मग.
खाऊन घ्या. परत एकदा आलोय मी तुमच्याकडे.
शरीर तो वेगळा वेगळा आहे,
बरं झालं. इकडच्या छान चवीने तुम्हाला पुन्हा एकदा ओढून आणलं की नाही इकडे.
कळलं की
हो हो हो,
हा जाणवलंय
मैत्री कट्टा आमच्या सगळ्या मैत्रिणींचा हा स्टॉल आहे छान छान. तर रोहिणी वाईरकर आणि अ, निलिमा खोत यांनी लावलेला आहे अंड वडापाव, अ, चिकन किमा पाव, अ, चिकन अ, काय आहे तुमच्याकडे?
वेगळं काय म्हणून स्वतःच्या शरीराला चाचपडून पाहताय. थोडं थोडं काहीतरी ध्यानात यायला लागतं.
चिकन चिकन पकोडा आणि जवळा भजी ही त्यांची स्पेशालिटी.
एक दुसऱ्याच्या शरीराला चाचपडून पाहताय तो त्यांच्या ध्यानात येतं काय?
आणि चहा, चहा मात्र कुल्हड चहा त्यांचा अप्रतिम आहे.
अरे वा वा, मस्तकांची अदलाबदल झालेली आहे.
त्यानंतर आमच्या दुसऱ्या मैत्रिणींनी व्हेजचा स्टॉल लावलेला आहे.
बऱ्याच वर्षांनी पुन्हा एकदा वरचा
त्याच्यावर कांदा भजी आहेत, कॉर्न भजी आहेत, ब्रेड पकोडा आहे, अ, ब्रेड रोल आहे, अ, उकडीचे मोदक गरम गरम करून देत आहेत. त्यानंतर त्या आपल्या स्टॉल मैत्रीण आहे माझी, तिने लावलेलं आहे मूग भजी, कोकोनट आणि अ, मटारचा समोसा देखील आहे आणि दहीवडा देखील आहे. त्यामुळे असे छान छान पदार्थांची जय्यत आहे, मजा आहे. वारंवार येत राहा, पुढचे सात दिवसही येत राहा.
नक्की नक्की नक्कीच नक्कीच येणार. चला, याच्या बाजूलाही स्टॉल आहे मोमोज. इथे मोमोज आहेत, व्हेज मोमोज आहे, सगळं मोमोज आहे इथे तुम्हाला भेटेल, खायला भेटतील. इथे नाव काय तुझं भाऊ? जिया. जिया नाव पण आहे तिथे. चांगली स्माईल दिली आहे तिकडे चित्रात पण आणि इकडे पण.
बघा, लहानपणापासून एकत्र खेळलेले, एकत्र भांडलेले हे दोन्ही जीव आताही भांडायला तयार
सर, फक्त पाच मिनिटामध्ये कलेक्ट करा, थोडंसं ड्राय हो.
किती वेळ लागतो चित्र काढायला वगैरे असं?
पाच ते सहा मिनिटं जातात एका कलर.
पाच ते सहा मिनिटात वगैरे. तर इथे चित्र काढले जाते, समोर पण तिचं काढतायत चित्र.
हे काय?
हे बुक मार्कर्स आहेत, हे लेटर लिहिण्यासाठी, हे पण लेटर लिहिण्यासाठी.
हे पण लेटर आणि हे फॅन आहे. हे सगळे बुक मार्कर्स आहे. हे पाऊच आहे. हे ड्रॉइंग आहेत फाईव्ह रुपीजला आहे.
हे दिवाळी कार्ड,
हे दिवाळी कार्ड आहे. हे लेटर लिहायचं असेल कोणाला तर. हे वॉल हँगिंग आहे. हे अम, हे रबर रोप आहे आणि हे युज्ड इन टँक आहे with the
rubber rope
अच्छा
kitchen free.
and these are the drawings, wall hanging.
And this is the wall hanging.
अच्छा, तुझं नाव काय?
Savi, Savi.
सावी. आणि तुझं?
ओवी.
ओवी. तू किती वेळा कुठच्या स्टँडर्डला आहेस?
Third.
Third. आणि तू? फोर. बघा, थर्ड आणि फोर्थ स्टँडर्डचे बघा. आणि यांचा, या लहान मुलांचा हा वेगळा स्टॉल आहे.
हे फाय रुपीजचं आहे, हे ten rupees, ten rupees and these all are five and ten.
हां हां
हे पण फाय टेन रुपीजचे आहेत.
हां हां
हे दोन twenty, this is also twenty, twenty and twenty.
Twenty
And this is five. This is also five.
This is twenty, this is a
This is also
twenty.
rubber rope.
हां
आणि हे टँक्सचं हे टेन आहे आणि हे पण टेन आहे.
हां. हे काय आहे?
हे अम, हे स्टोन आहेत जे टँक मध्ये टाकतात ते.
हां, अच्छा,
त्याच्यासोबत किचन फ्री आहे.
हो. चला, बेस्ट ऑफ लक. आतापर्यंत किती झाली खरेदी तुमची?
Thank you. आमची एक पण नाही झाली. I mean दोन झाले आहेत.
दोन खरेदी झाली, दोन खरेदी झाली ना? हां, दोन झाली. चला, होणार, बारा तारखेपर्यंत होणार. चला,
हे टँक मध्ये जर तुझ्याकडे फिश असतील तर हे ठेवायला.
आणि
तर आपल्या परिवाराचे सदस्य इथे आलेले आहेत, त्यांनी आपल्याला भे भेटले. काय काय घेतलं तुम्ही आता?
मी आता कचोरी घेतल्या शेगावची आणि अजून बघतो आता काय काय भेटेल असं.
तर आता हे परिवारचे सदस्य आपल्याला भेटले आहेत, त्यांनी कचोरी घेतलेली आहे. कसा वाटला इथला माहोल?
मस्त, छान एकदम आणि आवडलं इथलं.
आवडलं. तर बारा तारखेपर्यंत आहे, तुम्ही पण या अवश्य इथे भेट द्या. तर इथे लहान मुलं अवश्य आवर्जून भेट देतात, ते आहे चायनीज. इथे सूप ही तुम्हाला मिळेल. हक्का नूडल्स. तू काय घेतलं आता?
Manchurian ball.
Manchurian ball. तू काय घेतोयस? Hakka noodle. हे बघा, मी आता बघूया, अजून विचार केला नाहीये.
तू काय देतोयस?
बघा, टोमॅटो सूप आहे, स्वीट कॉर्न मिक्स पण आहेत. आणि हे बघा, हे बघा बनवत आहेत. मुंबादेवी कॅडे चिकन तंदुरी बिर्याणी वगैरे ते मिळते. आणि येथे इथे बघा पाणीपुरी, खास पाणीपुरीचे आस्वाद खायला आहे बघा इथे आहेत. बरेच जण पाणीपुरी खायला आले तिथे. कशी आहे पाणीपुरी? थर्टी फाय पाणी रुपये बघा पाणीपुरी बघा.
ते नाही, इथे मला वाटतं बोलत आहे ना, बिर्याणी फ्लेवरची पाणीपुरी असणार.
सर्व इथे इथे महिलांची भरपूर गर्दी आहे पाणीपुरीसाठी.
बिर्याणी बिर्याणी फ्लेवरची पाणीपुरी.
आणि हे काय?
Potato twister.
Spring potato.
I just love it.
मला हे द्या.
Spring potato. इथे पण मुलांची गर्दी आहे, जसे चायनीजच्या इकडे होते. तू काय घेतलंयस?
Twist twister, potato stick.
ते बघ, मला वाटलं ते सगळं येणार आहे. बघा चला, लहान मुलांचं आवडतं बघा.
लहान मुलांचा आवडता प्रकार.
आजचा रविवार तुझा स्वार्थी, आजचा रविवार मजा एन्जॉय.
अगं तिथे गरम आहे.
आणि इथे आहे शिवशक्ती बघा, इथे अळूवडी आहे, कोथिंबीर वडी आहेत, गुलाबजामुन आहेत, पापड आहेत, मसाला पापड, मसाला पापड आहे, कोथिंबीर वडी. तर बालनगरी हे बघा, इथे लहान मुलांसाठी पण आहेत. हे शॉर्ट्स पण आहेत बघा.
नाही आता हे एवढं हे मग हे चांगलं होतं आणि हे चांगलं होतं. बाकीच्या ह्याच्यात काय मजा आहे. पाऊस येतोय.
हे दाखव, लाईनी झाली आहे. हा एन्जॉय करतायत. तर इथे असीम, असीम तुझं चित्र काढलंय, दाखव चित्र तुझं. असीम, असीमचे पप्पा आणि असीमची मम्मी
It's a fusion band presented by
आणि आर्टिस्ट त्यांनी चित्र काढलंय ते. नाव काय? अक्षय सोळंके. बघा, या तुम्ही पण या बारा तारखेपर्यंत.
Taufiq Qureshi. हा जो.
तर असा हा food festival बघा, चित्रकथी ताल वादन होतं आज. नंतर महाराष्ट्राची लोकपरंपरा आहे, डबल बारी आहे, मंगळागौर आहे, नृत्य स्पर्धा, दशावतार पाककला आहे आणि विविध खाद्यपदार्थ आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा.